देवदैत्य समराशी लोपला शतवर्ष समय साचा. देवांचा सेनापती इंद्र तो महिषासुर दैत्याचा श्रोते. परिसा हो अंबेचा अपार महिमा हो. देवदैत्य समराशी लोटला शतवर्ष समय साचा. शंभर वर्ष देव आणि दानवांचं युद्ध सुरू होतं. देवांचा सेनापती इंद्र तो महिषासुर दैत्याचा. महिषासुर नावाचा दैत्य हा असुरांचा सेनापती होता, तर इंद्र हा देवांचा सेनापती होता. या महिषासुराला मारण्यासाठी ह्या महिषासूर जेव्हा प्रबळ झाला होता तेव्हा या देव आणि दानवांचं युद्ध सुरू होतं, पण देव याच्यात हरले होते. मग कोण होता असा हा महिषासूर ज्याने देवांना हरवून त्रैलोक्यावर आपलं सगळं राज्य निर्माण केलं होतं? तर रंभ आणि करंभ दनूचे दोन पुत्र होते. यांना संतती नव्हती म्हणून दोघांनाही तपस्या करण्याचं ठरवलं. बरं, हे तपस्या करण्यासाठी त्यांनी पंचनदीचा जिथे पाच नद्यांचा जिथे संगम होता तिथे हे दोघे भाऊ रंभ आणि करंभ गेले. देवी भागवतामध्ये ही कथा सांगितलेली आहे, ती मी आपल्या समोर कथन करत आहे. रंभाने काय केलंय, रंभाने पाण्यामध्ये उभं राहून तपस्येला सुरुवात केली, तर करंभाने अग्निदेवतेची उपासना सुरू केली एका वडाच्या झाडाखाली बसून. आता यांची तपश्चर्या, खरं तर दैत्य जे आहेत ते अतिशय उग्र तपश्चर्या करतात आणि यावेळेला देव घाबरतात, त्याप्रमाणे इंद्र मात्र यांच्या तपस्येला घाबरला आणि इंद्राने काय केलं तर मगरीचं रूप घेतलं आणि मगरीचं रूप घेऊन त्याने रंभ जो पाण्यामध्ये उभा होता त्या रंभाचा नाश केला आणि त्याला मारून टाकलं. आता आपला भाऊ मृत्यू पावला म्हणून करंभला भयंकर राग आला, पण त्याला एक प्रकारचं नैराश्य पण आलं. आता मी काय करू जगून असं त्याला वाटलं आणि त्याने काय केलं, स्वतःचे केस अशा हाताने धरले आणि एका धारदार तलवारीने आता स्वतःचं मुंडकं कापून तो अग्नीमध्ये टाकणार, कारण तो अग्निदेवतेची उपासना करत होता. तेवढ्यात अग्निदेवता प्रसन्न झाली आणि म्हणाली, अरे हे तू काय करतोयस, हे चुकीचं करतोयस, मग मी काय करू म्हणे, माझा भाऊ मरून पडलाय, मी जगून काय करू? अरे तू एवढी चांगली तपश्चर्या केली आहेस, अग्निदेवता त्याला म्हणतात, एवढी चांगली तपश्चर्या केलीस तर एखादा चांगला वर मागून घे, आत्महत्या करू नकोस, तुला माहित नाही का आत्महत्या हे किती पाप आहे मोठं. ठीक आहे, मग मला असा चांगला वर द्या. घे म्हणे, तुला काय मागून हवंय तुला, मला असा पुत्र द्या जो बलशाली असेल, जो महावीर होईल, जो त्रैलोक्यावर राज्य करेल, ज्याला तिन्ही प्रकारचे देवता, मानव, दानव, देव या कोणाकडूनही त्याला त्रास होणार नाही आणि सगळ्या ब्रह्मांडावर, अखंड ब्रह्मांडावर, अखंड त्रैलोक्यावर तो राज्य करेल असा पुत्र मला तुम्ही द्या. ठीक आहे म्हणे, तथास्तु, तू तसा उपासना केलेलीच आहेस तर हा वर तुला मी देत आहे. अशा प्रकारे या करंभाला वर मिळाला. याच्यानंतर त्या अग्निदेवतेने काय सांगितलं होतं की तुला जी स्त्री आवडेल त्या स्त्रीपासून तुला असा पुत्र, अशा पुत्राचा तुला लाभ होईल. यानंतर हा करंभ जो आहे तो तिकडे यक्षांच्या नगरीमध्ये गेला, कारण हा यक्षांचा परममित्र होता. आता यक्षांच्या तिकडे गेल्यानंतर तिथे एक अतिशय सुदृढ धष्टपुष्ट अशी महिषी होती, म्हणजे म्हैस होती. ती महिषी याच्या नजरेत भरली आणि ती याला आवडली. त्या महिषीला सुद्धा हा आवडला. आता हे फक्त ऐकायचे, कारण हे पुराणात सांगितलं, हे घडलेलं आहे. आणि अशा प्रकारे करंबाने या महिषीशी विवाह केल्यानंतर तो तिला घेऊन पाताळात निघून गेला. कारण सांगितलेलं होतं की तुला जी स्त्री आवडेल तिच्यापासून तुला असा बलवान पुत्र होणार आहे. पाताळात गेल्यानंतर अचानक एक दिवस एक रेडा, एक महिष त्या महिषीच्या मागे लागला आणि घाबरून ती महिषी पळायला लागली. परंतु हा करंबाने त्या रेड्याबरोबर दोन हात केले, युद्ध केलं, परंतु त्या रेड्याने आपली शिंग या करंबामध्ये खुपसून त्या करंबाला मारलं. आता मात्र त्या महिषीला खूप वाईट वाटलं. मग ती पुन्हा पळत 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 त्या यक्षांकडे गेली आणि त्यांची मदत तिने मागितली, कारण यक्ष हे त्या करंबाचे मित्र होते. आणि त्या यक्षदेवान, यक्ष जे होते त्यांनी सगळ्यांनी त्या रेड्याबरोबर, त्या महिषाबरोबर युद्ध केलं, त्याला मारून टाकलं. पण आता करंबाचे अंत्यसंस्कार करण्याचं त्यांनी ठरवलं, कारण तो त्यांचा मित्र होता. व्यवस्थितरित्या त्याचे अग्निसंस्कार केले, त्याला अग्नी दिला. परंतु त्यावेळी या महिषीने पतीबरोबर अग्नीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यक्षांनी तिला समजवलं तरी ती ऐकली नाही आणि तिने जाऊन त्या अग्नीमध्ये उडी घेतली. म्हणजे एक प्रकारचं सती जाण्याचं कार्य तिने केलं. पण त्यात एक चमत्कार घडला. जेव्हा ती अग्नीमध्ये उडी मारली त्याबरोबर तिच्या गर्भामध्ये जो होता, तिच्या पोटामध्ये जो गर्भ होता तो गर्भ बाहेर पडला आणि तो गर्भ म्हणजेच महिषासूर दैत्य. आणि त्याचबरोबर तो करंब जो होता त्याला सुद्धा पुनर्जीवन मिळालं, तो रक्तबीज नावाचा दैत्य निर्माण झाला आणि पुत्राच्या प्रेमासाठी तो पुत्राबरोबर त्याच्याबरोबर निघून गेला. अशा प्रकारे या महिषासूर दैत्याचा जन्म झाला. आता हा महिषासूर मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर त्याने उपासना केली, तपश्चर्या केली, कठोर परिश्रम, कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवांकडे वर मागितला की मला कोणाच्याही हातून मृत्यू यायला नाही पाहिजे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की हे तर शक्य नाही, जे जन्माला आले त्यांचं नष्ट होणं हे ठरलेलं आहे, त्यामुळे असा वर तू माग, अमरत्व सोडून कोणताही वर माग. ठीक आहे, मग मला देव, दानव, मानव यांच्याकडून कोणाकडूनही मृत्यू आला नाही पाहिजे. हां, स्त्रीचं मला काही सांगायचं नाही, कारण स्त्री काय अबला असते, महिलेकडून किंवा स्त्रीकडून मला मृत्यू आला तरी चालेल, मला माहिती आहे स्त्री अबला असते, त्याच्याने तर मी मरणार नाही, असा आत्मविश्वासाने त्याने सांगितल्यावर ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले. आता हा बलशाली झालेला महिषासूर एवढा उन्मत्त झाला उन्मत्त महिषासुर क्रोध पावला, उन्मत्त महिषासुर क्रोध पावला. इतका तो उन्मत्त झाला की सगळ्या त्रैलोक्यावर त्याने विजय मिळवला. सगळ्यात प्रथम त्याने पृथ्वीवर विजय मिळवला. धर्तीवरच्या सगळ्या राजांना त्याने मारून टाकलं आणि जे त्याच्याशी सहमत झाले त्यांना त्याने मांडलिक करून घेतलं. आता त्याचं लक्ष इंद्राकडे गेलं, स्वर्गाकडे गेलं. त्याने आपला दूत पाठवला आणि इंद्राला सांगितलं की तू राज्य खाली कर, मला स्वर्ग दे. इंद्र बोलला, हे कोणी सांगितलं, हे तर आमचं राज्य आहे. अशा प्रकारे इंद्राने त्याला नकार दिल्यानंतर महिषासुराने सांगितलं, जर तुला राज्य द्यायचं नसेल स्वर्गाचं तर युद्धाला तयार होता. इंद्र तयार झाले, सगळे देवादिदेव सगळेजण महिषासुराबरोबर युद्ध करायला लागले. पण अर्थात याच्यामध्ये देवांचा पराभव झाला आणि देव निस्तेज झाले. इकडे तिकडे कडी कपारी ते फिरायला लागले आणि सर्व राज्य हे महिषासुराच्या हातात गेलं. आता किती दिवस असं राहायचं, देवांनी किती दिवस लपून राहायचं, किती दिवस स्वर्गाशिवाय राहायचं, म्हणून सगळे ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विनंती केली, प्रार्थना केली की आम्हाला आमचं राज्य कधी परत मिळेल. आणि ब्रह्मदेव बोलले की आपण महादेवांकडे जाऊ, त्यांना काहीतरी विचार. महादेवांकडे गेल्यानंतर महादेव म्हणाले की ठीक आहे, आपण काहीतरी विचार करू, कारण त्याला कोणाच्याही हातून मृत्यू येणार नाही, फक्त अशी एक स्त्रीच आहे की जिच्या हातून तिला मृत्यू येणार आहे. मग आपण सगळे वैकुंठामध्ये जाऊ. विष्णू भगवंताकडे गेल्यानंतर आता ही स्त्री आपण कशी निर्माण करायची, ही कुठून आणायची स्त्री की जेणे करून महिषासुराचा वध होईल. सगळ्यांनी विचार केल्यानंतर असं ठरवलं की आपल्या प्रत्येकाच्या तेजामधून एक स्त्री निर्माण करू. आणि असं बोलता बोलता हे सगळं चर्चा करता करता ब्रह्मदेवांच्या मुखातून अत्यंत उग्र तेज बाहेर पडलं, जे पोवळ्याच्या रंगाचं होतं. ते उष्ण पण होतं आणि शीतल पण होतं. त्याभोवती दिव्य किरणांची वलय झगमगत होती. आणि हे बघता बघता शंकरांच्या शरीरातून एक तेज बाहेर पडलं जे चंदेरी रंगाचं होतं. ते एवढं महाभयंकर होतं की त्याच्याकडे डोळे वर करून पाहण्याची सुद्धा ताकद नव्हती. आणि हे सगळं होता होता सत्वगुणी निळ्या रंगाचं तेज हे विष्णू भगवंताच्या शरीरातून, देहातून बाहेर पडलं. इंद्राच्या देहातून त्रिगुणात्मक रूपाचं तेज बाहेर पडलं. अशा प्रकारे प्रत्येक देवतांच्या देहातून एक एक प्रकारचं तेज निर्माण झालं. हरिहरांच्या मुखातून प्रकटे दिव्य तेज अपार, देवगणांसी त्यातच दिसली, देवगणांसी त्यातच दिसली स्त्री आकृती साचार निर्मिली शिवदुर्गा चंडी करण्या दैत्यवधा.
सगळ्या देवांच्या तेजातून एक स्त्री आकृती निर्माण झाली. ही स्त्री आकृती एवढी बलाढ्य होती, एवढी महाकाय होती, पर्वता समान तिचं रूप होतं आणि जे तेज तिच्याकडे होतं ते तेज अवर्णनीय होतं. या स्त्रीला नंतर सगळ्या देवदेवतांनी आपलं तेज बहाल केलं आणि हे तेज बहाल केल्यानंतर प्रत्येकाचं तेज कसं होतं, वेगवेगळं होतं. शंकरांनी उज्ज्वल रंग आणि सुमुख असं तिला प्राप्त करून दिलं. तिचा जो काळेभोर केश होता, केश सांभार होता, तो यमाकडून मिळालेला होता. तीन नेत्र तिचे होते, ते अग्निदेवाने दिलेले होतं. अग्निदेवाच्या तेजातून तिचे त्रिनेत्र साकार झाले. तर दोन्हीही संध्या, जी प्राय प्रातःसंध्या आणि सायन संध्या, या दोन्ही संध्यांमधून तिच्या दोन भुवया धनुष्याकृती या निर्माण झाल्या होत्या. कुबेराने धारदार नाक दिलं होतं, तर विष्णूने अठरा हात दिले होते. अशा प्रकारे प्रत्येक देवतेच्या तेजातून तिला एक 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 असं मिळत होतं. आता ही सगळी स्त्री निर्मिती झाल्यानंतर सगळ्या देवांनी तिला एक एक आयुध दिली आहेत. आता ही आयुध काय दिलेली आहेत तिला, तर सगळ्यात आधी क्षीरसागराने काय दिलंय, तर दिव्य हार दिलाय. दोन न मळणारी तांबडी वस्त्र या क्षीरसागराने या स्त्री आकृतीला बहाल केलेली आहेत. विश्वकर्माने चुडामणी दिलेला आहे, कर्णकुंडले दिलेले आहेत, काकण दिले आहे, बाजूबंद दिलेले आहेत, सूर्याने पैंजण दिलेली आहेत, त्वष्टाने कंठभूषण दिलेली आहेत, अंगठ्या दिलेल्या आहेत, वरुणाने वैजंती माला दिली आहे, जिचा सुवास अतिशय सुवासिक आहे, सुगंधी आहे, जिच्या भोवती भ्रमर गोळा होत आहेत, अशी वैजंती माला वरुणाने दिलेली आहे. हिमालयाने सिंह दिलेला आहे वाहन म्हणून आणि अनेक प्रकारची रत्न हिमालयाने या मातेला दिलेली आहेत. शंख आणि त्रिशूळ हे वरुणाने दिलेले आहेत. शंख, अग्नी आणि अग्नीने काय दिले तर असुर नाशिनी अशी शक्ती या अग्नीने तिला प्रदान केलेली आहे. ब्रह्माने गंगाजलाचा कमंडलू तिला दिलेला आहे, तर कुबेराने मद्याने भरलेली सुरई ही कुबेराने दिलेली आहे. कालपुरुषाने तिला ढाल आणि तलवार आणि कालदंड दिलेला आहे. सूर्याने स्वतःची सोनेरी किरण तिला दिलेली आहेत. अशा प्रकारे सगळ्या देवदेवतांनी अनेक गोष्टी तिला बहाल केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे ही दिव्य तेज असलेली आदिमाया आदिशक्ती हिची निर्मिती झालेली आहे. निर्मिली नवदुर्गा चंडी करण्या दैत्यवधा आणि ही सिंहावर आरूढ होऊन ही देवी आता महिषासुराचा वध करायला निघालेली आहे. देवलोकीची अद्भुत नारी आली समर कराया, महिषासुरासह इतर अरींचा समूळ नाश कराया इतिवृत्त कथती ते दूत महिषासुरा ते. महिषासुराला सांगतायत हे सगळे त्याचे दूत की अशी एक अद्भुत नारी आली आहे जी देवांच्या तेजापासून निर्माण झाली आहे आणि ती आपल्याशी युद्ध करायला आलेली आहे. हे सांगितल्याबरोबर एक स्त्री, ती कोण आहे अशी स्त्री तर अबला असते असं महिषासुराचं मत होतं. त्यामुळे तिला तुम्ही घेऊन या, कसंही बळजबरीने घेऊन या, कसंही करून तिला घेऊन या. सुरुवातीला तर प्रेमाने घेऊन या, आदराने घेऊन या आणि ऐकलं नाही तर तिला बांधून घेऊन या. अशा प्रकारे हा जो मधला संवाद झालाय दूतांचा, त्याला आदिमाया आदिशक्ती बदलेली नाहीये. आता युद्धाला सुरुवात झालेली आहे. भयंकर युद्ध झालेलं आहे, भयंकर मोठं युद्ध आहे आणि देवीने महिषासुराचे सगळे मुख्य मुख्य जे असुर आहेत त्या सगळ्या असुरांना मारून टाकलेलं आहे. थोडक्यात आपण हे आख्यान ऐकणार आहे. सगळ्यांना त्यांनी मारून टाकलंय. तर याच्यामध्ये आहे ताम्र आहे, बाष्कल आहे, दुर्मुख आहे, असिलोमा आहे, चिक्षूर आहे. अनेक राक्षसांना हिने मारून टाकल्यानंतर आता महिषासूर रणांगणात आलेला आहे आणि महिषासूर तिच्याशी युद्ध करतोय. तर हा महिषासूर जो युद्ध करतोय त्याने वेगवेगळ्या रूपाने देवीशी युद्ध केलेलं आहे. जेव्हा ती त्याला मारायला गेलेली आहे तेव्हा त्याने हत्तीचं रूप घेतलं. हत्तीची सोंड कापायला तिने त्या हत्तीची सोंड कापली, तेवढ्यात त्याने एका महिषाचं रूप घेतलं. तिच्या सिंहावर त्याने आक्रमण केलं आणि सिंहावर आक्रमण करताना त्याला मारता मारता तो प्रत्यक्ष सिंह झाला. पण आई जगदंबा आहे ती, तिला स्वतःचा सिंह आणि दैत्य सिंह यात फरक कळणार नाही का? तिने त्या सिंहाला मारायला आपलं त्रिशूल उचललं. अशा प्रकारे वेगवेगळ्या रूपातून तो मातेशी युद्ध करायला तयार झाला. मग खवळून तो आला दानव घेऊन महिष रूपाते, मग खवळून तो आला दानव धरून विविध रूपाते, अंबेसी त्या समर कराया घेऊन माया विरूपाते. आघात करी महिषासुर राक्षस, आघात करी महिषासुर राक्षस विविध रूपे घेऊन या, पंचानन गज नरते वर्मी अंबा घात करोनिया. पंचानन गज नरते वर्मी अंबा घात करोनिया, निर्दालन लीलया करी अंबा, निर्दालन लीलया करी अंबा, हलया रूपी दैत्याचा, देव यक्ष किन्नर ऋषी मुनींना हर्ष होई विजयाचा, देव यक्ष किन्नर ऋषी मुनींना हर्ष होई विजयाचा, हर्ष होई विजयाचा.
आणि अशा प्रकारे विविध रूप घेऊन या महिषासुराने आदिमाया आदिशक्तीचं युद्ध केलं. आणि शेवटी जेव्हा महिषाचं रूप घेतलं तेव्हा मातेने, आदिमायेने त्याच्या मानेवर पाय दिला आणि मानेवर पाय देऊन ती उभी राहिली. परंतु त्याच्यातूनही महिषासूर माणसाचं रूप घेऊन तिच्याशी लढण्याची जी काही त्याची वृत्ती होती ती तेव्हाही संपलेली नव्हती. आणि शेवटी आपल्या त्रिशूलाने माता आदिमाया आदिशक्ती आदिमाया आदिशक्ती जगदंबेने त्या महिषासुराचा वध केला. आणि अशा प्रकारे या सर्व देवांच्या तेजातून निर्माण झालेली ही जगदंबा हिने महिषासुराचा वध केल्यानंतर सगळ्या देवाधिकांना आनंद झाला. यक्ष, किन्नर, देव, गंधर्व सगळे अतिशय आनंदित झाले आणि सगळ्यांनी देवीची स्तुती केली. अशा प्रकारे स्तुती केली. अंबे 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 अंबे, तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, धार डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार, हा लखलखतो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी, लखलखती सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रूप तुझे न्यारी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. जय भवानी, जय आदिमाया आदिशक्ती महिषासुर मर्दिनी मातेचा विजय असो.